विद्यार्थी मित्रांनो, डेली GK dose या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अनिल फुले तुमचं स्वागत करतो. तर आपण आज बघत आहोत जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्रातील आणि ते कोणत्या जिल्ह्यात आहे आणि ते कोणत्या नदीवर आहे. धोम प्रकल्प सातारा जिल्ह्यात आणि कृष्णा नदीवर. कन्या प्रकल्प सातारा जिल्ह्यात वेण्णा नदीवर. कोयना प्रकल्प सातारा जिल्हा कोयना नदी. भिरा प्रकल्प रायगड जिल्हा कुंडलिका नदी. भातसा प्रकल्प ठाणे जिल्हा भातसा नदी. तिल्लारी प्रकल्प कोल्हापूर जिल्हा तिल्लारी नदीवर. राधानगरी प्रकल्प कोल्हापूर जिल्हा भोगावती नदी. भाटघर प्रकल्प पुणे नीरा नदी. खडकवासला पुणे अंबी नदी. पवना पुणे पवना नदी. माणिकडोह पुणे जिल्हा कुकडी नदी. डिंबे पुणे जिल्हा घोड नदी. उजनी सोलापूर जिल्हा भीमा नदी. दूधगंगा कोल्हापूर जिल्हा दूधगंगा नदी. भंडारदरा अहमदनगर जिल्हा प्रवरा नदी. येलदरी परभणी जिल्हा पूर्णा नदी. भिवपुरी खोपोली रायगड जिल्हा मुळा नदी. शहानूर अमरावती भाटघर अहमदनगर जिल्हा प्रवरा नदी.